wardha जिल्ह्याचं तापमान 44 अंशांवर येऊन पोहोचलंय. घराबाहेर निघताना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. जिल्ह्यातील सरकारी रुग्णालयात उष्माघात कक्ष सुद्धा स्थापन करण्यात आलाय. उन्हापासून बचावासाठी आता गाईडलाईन्स सुद्धा जारी करण्यात आलाय. बातमी आपण पाहतोय wardhaमधून, ज्या ठिकाणी तापमान आहे ते वाढलेलं पाहायला मिळतंय. 44 अंशांवर तापमान गेलेलं आहे आणि त्यामुळे घराबाहेर निघताना काळजी घ्यावी असं आवाहन नागरिकांना करण्यात आलंय.
राज्यभरासह विदर्भात सुद्धा उन्हाचा तडाखा वाढलेला आहे आणि तापमानाने उच्चांक गाठला आहे. wardhaचा जर विचार केला तर wardhaमध्ये या आठवड्यामध्ये 44 अंश सेल्सिअस इतकं तापमान गेलेलं होतं आणि कालचा विचार जर केला तर काल गुरुवारला 43.2 इतक्या तापमानाची wardhaमध्ये नोंद झाली आहे. 2 दिवसापूर्वी wardhaमध्ये अवकाळी पाऊस वादळी वाऱ्यासह आले. ऊन सावलीचा खेळ wardhaमध्ये सुरू असताना सुद्धा तापमान मात्र उच्चांक गाठत आहे. तापमानाचा पारा कमी होण्यास नाव घेण्यात नाही आहे. 2 दिवसापूर्वी आलेल्या पावसाने उकाड्यापासून नागरिकांना थोडा का दिलासा मिळाला, परंतु तापमान हे कधी कमी होते या प्रतीक्षेत नागरिक आहे. प्रशासनाकडून विविध गाईडलाईन नागरिकांकरता उन्हापासून बचाव करण्यासाठी देण्यात आलेल्या आहे. यामध्ये प्रशासनाच्या वतीने सरकारी रुग्णालय असो, जिल्हा सामान्य रुग्णालय असो वा प्राथमिक आरोग्य केंद्र असो, यामध्ये उष्माघात कक्षाची सुद्धा स्थापना करण्यात आलेली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासन सज्ज आहे, परंतु उन्हाचा तडाखा केव्हा कमी होते याच्या प्रतीक्षेत वर्धेकर नागरिक आहे. दुपारच्या सुमारास रस्त्यामध्ये शुकशुकाट दिसून येत आहे. नागरिक मोठ्या प्रमाणात आपले चेहरे बांधून बाहेर निघत आहे. पाणी जास्त प्यावे, सोबतच जनावरांची काळजी घ्यावी अशा सुद्धा सूचना प्रशासनाकडून देण्यात आलेल्या आहे. आता केव्हा मान्सून हा सक्रिय होतो आणि केव्हा उन्हाचा तडाखा हा कमी होऊन नागरिकांना दिलासा मिळते याच प्रतीक्षेमध्ये वर्धेकर नागरिक आहे. पंकज गादगे, Pudhari News, wardha.
उन्हीचा पारा जास्त असल्यामुळे आता wardhaत नागरिक येत नाही आहे दुपारी. संध्याकाळचा धंदा आहे, पण उन्हाच्या कारण तापमान जास्त वाढल्याच्या कारण लोक निघत नाही आहे घराच्या बाहेर. तर दुपारचा धंदा थोडा मंद आहे आणि संध्याकाळी धंदा पुष्कळ आहे.
आयुष्मान आरोग्य मंदिरामध्ये उष्माघात उपचार कक्ष म्हणजे शीतकक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. या अंतर्गत जर उष्माघाताची लक्षणे असलेला कोणताही रुग्ण कोणत्याही वेळेस या कक्षामध्ये आला तर त्याला तात्काळ उपचार केले जातात. या अंतर्गत त्याचं वाढलेलं तापमान कमी करण्यासाठी तसेच इतर सर्व प्रकारचे औषधी उपलब्ध आहेत आणि त्याचप्रकारे 24/7 वैद्यकीय अधिकारी, आरोग्य कर्मचारी पण येथे उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे वेळेवरच संदर्भित करण्याची गरज पडली तर आपल्याकडे रुग्णवाहिका पण उपलब्ध आहे. अशा प्रकारची सर्व प्रकारची तो रुग्ण वाचण्यासाठी व्यवस्था आपल्याकडे उपलब्ध आहे.